तर नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा खास सर्व Rashan Card धारकांसाठी होणार आहे, कारण की सर्व Rashan Card धारकांना आता साडी मोफत मिळत आहे. इथं पाहू शकता सर्वात महत्त्वाची साडी मोफत मिळत आहे आणि कोणत्या योजनेमार्फत मिळत आहे ते पण तुम्हाला सांगणार आहे. इथं पाहू शकता प्रत्येक राशनवर एक तुम्हाला साडी पण मिळत आहे आणि राशनमध्ये काही खूप काही वाढ झालेली आहे ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. आणि व्हिडिओ संपूर्ण पाहायचा तरच तुम्हाला कुठलीही इन्फॉर्मेशन, लाडकी बहीण योजना असो, घरकुल योजना संदर्भात असो का शेतकऱ्यांचे काही प्रॉब्लेम असो किंवा राशन कार्डबद्दल काही माहिती असो, तर मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट या व्हिडिओमध्ये किंवा या चॅनलवरती सांगण्याची कोशिश करत असतो. तुम्हाला काय करायचं माहिती आहे की व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे, त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, तुम्हाला साडी कुठं मिळेल संपूर्ण माहिती सांगणार आहोत आणि साडीसोबत तुम्हाला राशन पण मिळणार का सर्व काही सांगणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पाहायचा, स्टेप बाय स्टेप पाहिल्यानंतर तुम्हाला समजणार. त्याकडे तुम्हाला काय करायचं आहे, चॅनलवर नवीन असाल तर Special update live channel हे मराठीमध्येच आहे आणि सर्व काही व्हिडिओ जे तुम्हाला स्कीमचे व्हिडिओ देईन का कुठलाही प्रॉब्लेम असो किंवा तुमचे काही कमेंट्स असतील त्यांचे उत्तर मी देण्याची कोशिश करतो. तर मित्रांनो नमस्कार मित्रांनो, मी प्रदीप बघे स्वागत करतो तुमचं Special update Live चॅनलवरती. मी तुम्हाला सांगणार की राशन कार्डमध्ये काय बदल झाले आणि तुम्हाला साडी कशी मिळणार आहे. महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला माहिती आहे का तुमच्यापाशी काय एक Rashan Card पाहिजे, ते पिवळं केसरी कोणतं असो, तुमच्यापाशी Rashan Card कोणतं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता काही लोकांचे राशन बंद होणार आहेत आणि काही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमधून तुम्ही राशन कार्डची KYC त्याच्यामध्ये Rashan Card ॲड केलं आहे आणि तुम्हाला माहिती आहे त्याच्यामध्ये तुमचं उत्पन्न 2,50,000 जास्त आहे, तर त्यामधून त्या महिला आता काय वंचित होणार आहेत, आतापर्यंत झाल्या नाही अजून. आणि ते लाडक्या बहिणीचे जे पैसे आहेत ते सर्वांना आता येत आहेत आणि तुम्हाला पुढचा हप्ता कधी येणार आहे ते पण तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तुमचे काही प्रॉब्लेम असतील तर मला कमेंटद्वारे सांगा आणि तुमचं गाव आणि तुमचा जिल्हा कोणता आहे आणि तुम्हाला ही साडी मिळाली का हे सर्वात लवकर सांगायचं. इथं पाहू शकता सर्वात पहिली साडी या कलरची आहे, इथं पाहू शकता, आणि मी स्वतः आणलेली आहे आणि मला पण मिळाली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माहिती आहे का वस्त्रोद्योग विभाग महाराष्ट्र शासन, इथं पाहू शकता क्लिअर दिलेला आहे. इथं नरेंद्रजी मोदीचा फोटो आहे आणि इथं आपली देवेंद्रजी फडणवीस यांचा फोटो आहे. इथं मी एक फोटो लावून देणार आहोत, हा प्रॉपरली तुम्हाला दिसण्यासाठी, तर तुम्ही पाहू शकता आणि तुम्ही प्रॉपरली वाचू पण शकता. सर्वात पहिले तुम्हाला काय करायचं, व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे आणि या योजनेचं नाव काय आहे, सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते योजनेचं नाव पण तुम्हाला मी सांगणार आहोत, कॅप्टिव्ह मार्केट योजना. या योजनेचं नाव आहे कॅप्टिव्ह मार्केट योजना. जसं की तुम्ही या फोटोमध्ये आधी पाहिलेलं आहे, एक Rashan Card एक साडी मोफत. तिथे पाहू शकता तुमच्या घरामध्ये जर राशन कार्डमध्ये किती नावं असेल आणि Rashan Card एकच असेल किंवा तुमचं कुटुंब मोठं असेल आणि Rashan Card 3-4 असतील तुम्हाला हे साडी मिळणार. आणि कोणत्या राशन कार्डवाल्यांना मिळणार आहे, सर्वात महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. आणि त्या राशन कार्डवाल्यांना साडी मिळणार आणि राशन पण त्याच्यामध्ये वाढ झालेली आहे. आता इथं बघ कॅप्टिव्ह मार्केट राज्यातील अंत्योदय, इथं पाहू शकता प्रॉपर लिहिलेलं आहे आणि तो फोटो तुम्ही पाहू शकता. आता डबल हा फोटो इथं पाहू शकता, इथं काय दिलेलं आहे, अंत्योदय शिधापत्रिका धारकांना प्रत्येक कुटुंबाला दरवर्षी एक साडी मोफत मिळणार आहे. तुम्हाला माहिती आहे ज्यांच्यापाशी अंत्योदय म्हणजे माहिती आहे का पिवळं Rashan Card ज्यांच्यापाशी आहे आणि त्याच लोकांना ही साडी आता मिळत आहे. आणि तुम्हाला मिळणार का ते पण मी तुम्हाला सांगणार आहोत का अंत्योदय धारकांनाच फक्त साडी मिळणार. जसं की इथं तुम्हाला माहिती आहे का तुम्ही जेव्हा राशन आणायला जाता तेव्हा तुम्हाला किट पण मिळतं. किट किती मिळतं? वर्षाला 2 किट मिळत असतात. आणि आता राशन कार्डमध्ये काही आता माहिती आहे का काही चेंजेस झालेले आहेत आणि ज्यांचं उत्पन्न 2,50,000पेक्षा जास्त आहे, 50,000पेक्षा जास्त आहे, त्यांचं उत्पन्न जे राशन आहे तिथं बंद करण्यात येत आहे. आणि माहिती आहे तुमच्यापाशी शेती जर 5 एकरपेक्षा जास्त आहे आणि ज्यांचं उत्पन्न कमी आहे, शेती पण कमी आहे आणि त्यांना माहिती आहे का शेतकरी लाभार्थी तो शिक्का मिळाला तो तुम्ही काढू शकता. आणि कसा काढायचा संपूर्ण माहिती आणि तुम्हाला काय आहे तुमच्या राशनमध्ये कुठलाही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मला विचारू शकता. आणि महत्त्वाचं इथं पाहू शकता, इथं क्लिअरली याच्यावरती फोटो कोणाकोणाचा इथं पाहू शकता, देवेंद्रजी फडणवीस आपले मुख्यमंत्री आहेत, एकनाथजी शिंदे आपले उपमुख्यमंत्री साहेब आहेत, तर अजितजी पवार उपमुख्यमंत्री आणि संजय सावरकर. इथं पाहू शकता कोणात मंत्री वस्त्र विभाग तर काय आहे यांचा इथं फोटो दिलेला आहे. आणि ही योजना सर्वात महत्त्वाची म्हणजे सर्व शेतकऱ्यांसाठीच नव्हे तर सर्व Rashan Card धारकांसाठी, ज्यांच्यापाशी पिवळं Rashan Card आहे आणि केसरी Rashan Card आहे. केसरी राशन कार्डसाठी अजून चालू झाले नाही आणि पिवळ्या राशन कार्डसाठी पण नाही आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही योजना फक्त सर्वात पहिले कोणासाठी आहे, ज्यांच्यापाशी जे Rashan Card जे आहे कोणतं Rashan Card, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे Rashan Card हे कोणतं असायला पाहिजे. हे Rashan Card फक्त ज्यांच्यापाशी अंत्योदय शिधापत्रिका म्हणजे अंत्योदयवाल्यांसाठीच फक्त ही सध्या योजना चालू आहे. आणि तुमच्यापाशी इथं पाहू शकता माझ्यापाशी अंत्योदय कार्ड आहे आणि मला हे योजनेमार्फत ही साडी पण मिळाली. आता तुम्हाला कधी मिळणार सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला माहिती आहे का, जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला सर्वात काय करावं लागेल माहिती आहे का, सर्वात पहिले तुमचं अंत्योदय कार्ड आहे का मला कमेंटमध्ये सांगायचं आहे आणि तुम्हाला पुढे मिळणार की नाही मिळणार त्यासाठी तुम्हाला काय करणार आहे, जर सर्वात लोकांना मिळाली तर मी तुम्हाला लवकरात लवकर व्हिडिओ बनवून दाखवणार आहोत. आणि तुमच्यासाठी जर तुमच्यापाशी अंत्योदय कार्ड आहे आणि तुम्हाला मिळाली का नाही ते पण मला कमेंटद्वारे सांगायचं आहे. आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहिला ते पण मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि तुमचे काही प्रॉब्लेम असतील ते पण विचारू शकता. Rashan Card विरुद्ध असो का तुम्हाला माहिती आहे कुठलीही योजना असो त्या योजनेमार्फत मी तुम्हाला व्हिडिओ बनवण्याची कोशिश करणार आहोत. तर मित्रांनो हा व्हिडिओ फक्त Rashan Card धारकांसाठी होते आणि राशन कार्डमध्ये काही प्रॉब्लेम असतील ते पण विचारा लवकरात लवकर, ते मी तुम्हाला सांगण्याची कोशिश करणार. तुमचे प्रॉब्लेम सर्व सॉल्व्ह होतील, तुम्हाला काय करावं लागेल, तुमचे काही प्रॉब्लेम असतील संपूर्ण माहिती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. आणि तुम्हाला कुठल्याही योजनेचा जर व्हिडिओ पाहायचा असेल तर या Special update Live चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कारण की असे इंटरेस्टिंग नॉलेज व्हिडिओ फक्त Special update Live चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. तोपर्यंत भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय.